राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त खंदकबागेतील महाकाल ग्रुप या बॅडमिंटन टीमच्या वतीने प्रभू श्रीरामांच्या घोषणा देऊन प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थितांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाकाल ग्रुपचे अध्यक्ष योगेश गाडेकर, मोहन डांगरे, वसंतराव जाधव, दादू रोडगे, पोलीस उपनिरीक्षक शंकरराव खंडागळे, डॉक्टर रेड्डी, शशिकांत पाटील, सुधीर पाटील, संतोष पाटील हुमनाबादकर, योगेश संजीव शिनगारे, प्रसाद घुले, सुरेश दायमा, डॉक्टर बसवराज घोळ, येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे, शिवशरण तंबाके, प्रभू बागलकोट यांच्यासह महाल ग्रुपचे सदस्य तसेच मॉर्निंग ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.